प्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण वाचत आहोत आनंदीबाई जोशी ही लेखमाला जी लिहिलेली आहे मीनाक्षीताई देशमुख यांनी. कालच्या पुढे सुरू करते. काल आपण बघितलं की गोपाळरावांना काहीतरी एक कल्पना सुचली होती, तर बघूया ती काय कल्पना आहे. गोपाळराव एकदम म्हणाले, आनंदी, आपण दोघेही इथं कुजत राहण्यापेक्षा तू एकटीच अमेरिकेला गेलीस तर? एकटीच? होय, तू एकटीच पुढे जा, मी मागून येतो. दोघांनी सोबत जायचे म्हटले तर आणखी 2 वर्ष जातील, तेवढ्या अवधी तुझा अर्धाधिक अभ्यास होईल. गोपाळराव विचार करत होते. कोडं सुटलं होतं, पण असं करणं बरोबर होईल का? ब्राह्मणांच्या बायका घरात समोरच्या रस्त्यावर देखील एकट्या जात नाहीत आणि या 17 वर्षाच्या मुलीला दूर पाताळात एकटं पाठवायचं? तिथे कसे कसे लोक असतील, काय काय प्रसंग येतील, हा कोवळा जीव हे सगळं सहन करील? ते आनंदीजवळ येऊन म्हणाले, तू एकटी जा, लोकांना आपल्या उदाहरणांनी दाखवून दे, स्त्रीमध्येही सामर्थ्य आहे. म्हणाले, परदेशात गेले म्हणजे आपलं सगळं सोडावं लागतं असं नाही. उलट तू अमेरिकेतल्या लोकांना आपल्या चालीरीतींची गोडी लाव. लोक नुसत्या मोठेपणाच्या गप्पा मारतात, सुधारणा व्हावी असं नुसतं म्हणतात. माझ्या हातून काहीच झालं नाही. विधवा विवाह करण्याची खटपट केली, तेही जमलं नाही. काहीच न जमणं माझ्या बहुतेक पत्रिकेतच लिहिलेलं आहे. तू जमवून दाखव, स्त्री काय करू शकते ते जगाला दाखवून दे. जाशील ना तू एकटी? जाईन. एवढं धैर्य तुझ्यात आहे? ते तुम्हीच दिलंय. तिथे संकटाची कल्पना आहे? होय. तरी जाशील? होय. दोघांच्याही मनावर फार ताण पडला होता. तीच म्हणाली, मी सर्व संकटांवर मात करून तुमचे स्वप्न साकार करीन. शिवाय तिथे कार्पेंटर मावशी आहेच, सर्व ठीक होईल, काळजी करू नका. पण मी तिथे नसणार. अहो, यथा काष्टंच काष्टंच हे तुम्हालाही माहिती आहे. वियोग व्हायचं असेल तर इथे होईल. इथला माणूस मरत नाही असं नाही. शांत स्थिर आवाजात ती बोलत होती. गोपाळरावांना जणू ती निराळी स्त्री भासत होती. आपल्यापेक्षाही किती उंच झाली. काल परवा तर हे बीज लावलं, रोपटं लहान होतं, वादळ पावसात कसं जगेल याची काळजी होती. बघता बघता इतकी उंच गेली की थेट आकाशाला भेटली. म्हणाली, पैशाची सोय झाली की तुम्ही या. आता वेळ न घालवता पैसा उभा करून माझ्या जाण्याची सोय करा. दुसऱ्या दिवशी आनंदीनं या सर्व मजकुराचं कार्पेंटर मावशीला पत्र लिहिलं.
डिसेंबर जानेवारीस निघेन. आपण माझ्यासाठी एक दोन खोल्या पाहून ठेवाव्यात. माझं जेवण मी हातानेच करेन. पुढचे दिवस अमेरिकेविषयी माहिती गोळा करण्यात आणि खर्चाची तरतूद करण्यात गेले. कलकत्त्याहून थेट न्यूयॉर्कला जायचं ठरलं. कलकत्त्याला डॉक्टर थोबन होते. त्यांची बायकोही डॉक्टर होती. त्यांच्याकडून बरीच माहिती मिळाली. फिलाडेल्फियाला पेनसिल्वानिया हे स्त्रियांचं मेडिकल कॉलेज होतं. आनंदी धड मॅट्रिकही नव्हती, मग कॉलेजमध्ये एकदम प्रवेश कसा मिळेल? तोही प्रश्न मिटला. पेनसिल्वानिया कॉलेजमध्ये मॅट्रिक परीक्षेची सोय होती. ती उत्तीर्ण केल्यावर कॉलेजमध्ये सहज प्रवेश मिळणार होता. डॉक्टर थोबनच्या ओळखीच्या दोन इंग्लिश स्त्रिया अमेरिकेत जाणार होत्या. त्यांची सोबत आनंदीला मिळणार होती. अनेकांनी अनेक मोडते घातले, पण शेवटी दिवस निश्चित झाला. 17 फेब्रुवारीला बोट कलकत्त्यावरून निघणार होती. गोपाळरावांचं अमेरिकेचं वेड लोक नुसते पाहत होते. तो तसा वेडाच होता. व्यक्तिमत्व बिलकुल नव्हतं. त्यांचे कुणी मित्र नात्यागोत्यात लागेबांधे नव्हते. त्यांच्या डोक्यात स्त्री शिक्षणाचं वेड होतं. विधवा विवाहाचा प्रयत्न केला पण तो झाला नाही. मध्यंतरी आपल्याबरोबर आपल्या बायकोनं नोकरी करावी असंही त्यांना वाटलं होतं. तसं पाहिलं तर काही ना काही वेड सगळ्यांनाच असतं, पण ते नुसते वेडेच राहतात. याचं वेड वेगळंच होतं. विधवा विवाहाचं जमलं नाही, पण बायकोला शिकवण्याचा ध्यास त्यांनी सोडला नाही. कुणात मिसळले नाहीत, मैत्री नाही, हौसमौज नाही, गप्पाटप्पा नाही, सणवार नाही. हव्यास एकच, बायकोला शिकवणं, सारखं शिकवणं. जगापासून तिला अगदी तोडून टाकलं होतं. या शिक्षणाच्या वेडापायी कोल्हापूर, मुंबई, भूज, कलकत्त्याला बायकोला घेऊन गेले आणि आता बायकोला एकटीला शिक्षणासाठी दूर परदेशात पाठवायला निघाले. ब्राह्मणांच्या बायका कधी एकट्या बाहेर पडायच्या नाहीत. 12-15 मैलांवर माहेर असलं तरी प्रथम तिथून मूळ यायचं, मगच घराबाहेर पाऊल पडायचं. आणि हे 17 वर्षांच्या बायकोला सर्व मर्यादा सोडून अमेरिकेत पाठवायला निघाले, तेही एकटीला. गोऱ्या लोकांच्या देशात एकट्या बाईचं पाऊल वाकडं पडणार नाही कशावरून? निघाला बायकोला शिकवायला. कसलं शिकवणं? आपल्या परंपरेवर, आपल्या धर्मावर, हिंदू स्त्रियांच्या विनयशीलतेवर निखारा ठेवणारा हा चांडाळ आहे.
आणि 17 वर्षांची बया नवऱ्याला टाकून तिकडे जाणार, डॉक्टर होणार, या बयेला काय जमणार तिकडे जाऊन एखाद्या साहेबाचा हात धरून? प्रथम लोकांनी चेष्टेवरीच नेलं, पण निघण्याचा दिवस ठरल्याचं ऐकलं आणि डोंब उसळला. कलकत्त्यात 50-50 मराठी कुटुंब होती, त्यांच्यात तर हाहाकारच उडाला. लोकांनी गोपाळरावांच्या घरी येऊन रस्त्यात गाठून धाकदपटशा दाखवून परावृत्त करण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण जमलं नाही. रावसाहेब दांडेकरांच्या कानावर या सर्व गोष्टी आधीच आल्या होत्या, पण त्यांनी लक्ष दिलं नाही. गोपाळरावही बरेच दिवसात रावसाहेबांच्याकडे फिरकले नव्हते. एक दोनदा आनंदी जाऊन आली होती. बाईंनी तिला मुलगी मानली होती ना. तिच्या दुखण्यात त्यांनी तिची खूप शुश्रूषा केली होती, तरी या विषयावर काहीच बोलली नव्हती. बाईसाहेबांनी विचारलं नव्हतं. त्या जुन्या चालीच्या धर्मनिष्ठ होत्या. देवधर्म, उपासतापास, व्रतवैकल्य यातच त्या मग्न होत्या. अमेरिका नावाचा देश आहे हेही त्यांना माहीत नव्हतं. रावसाहेबांना दिवस निश्चित झाल्याची बातमी कळल्यावर ते हादरले होते. आनंदीवर त्यांचं मुलीप्रमाणे प्रेम होतं. तिच्या लिहिण्या वाचण्याचं कौतुक होतं. मराठी माणसांना त्याचा आधार होता. गोपाळराव चक्रम आहे, त्याच्या आगीत आनंदी होरपळून जाईल याची भीती त्यांना वाटायची. त्यांना आवर घालण्याचा प्रयत्न करीत गोपाळरावांबद्दलही त्यांच्या मनात सूक्ष्म प्रेम होतं. त्यांच्या अफाटपणाचे, साहसाचे त्यांना आकर्षण होते. दादासाहेब दांडेकरांनी आनंदी अमेरिकेला जात असल्याची बातमी ऐकून एकदम धक्काच घेतला. पती पत्नी दांडेकर गोपाळरावांच्या घरी आले. गोपाळरावांनी एकुलत्या एक खुर्चीवर त्यांना बसवलं. बाईसाहेब खाली सतरंजीवर बसल्या. रावसाहेब म्हणाले, मी मुद्दाम आलो. म्हणाले, ब्राह्मणाची 17 वर्षाची बाई एकटी अमेरिकेत जाते हे ऐकून हादरलो. हे खरं आहे का? गोपाळराव ठामपणे म्हणाले, खरं आहे. मग त्यांनी आनंदीला विचारलं, तुझी संमती आहे? होय. सगळंच संपलं. आनंदीची सहमती नसती तर रावसाहेबांनी आपलं वजन खर्च करून सरकारातून मनाई हुकूम बजावला असता. काहीतरी कारण काढून या माणसाला अटकेत ठेवलं असतं. पण ती बेहोशी या मुलींमध्येही शिरली होती. आता काही उपाय नव्हता. नंतर रावसाहेब संतापून बोलले, पैसे हवे असतील तर मी व्यवस्था करतो, पण हा वेडा नाद सोडा. म्हणाले, मी 10,000 रुपये देतो, मग मीही तिच्याबरोबर जातो. रावसाहेबांनी कपाळाला आठ्या घालून आनंदीला विचारलं, तुझा काय विचार आहे?
माझा विचार पक्का आहे. रावसाहेब उठून उभे राहत म्हणाले, आजपासून तुमचा माझा संबंध संपला. रावसाहेब विमनस्क अवस्थेत घरी आले. कसेही करून या मुलीला वाचवावं असं त्यांना वाटत होतं. त्यांनी पोलीस कमिशनरची गाठ घेऊन सगळं सांगितलं. पोलीस कमिशनर इंग्रज होता. त्याला आनंदीबद्दल कौतुकच वाटलं. इथेही दांडेकरांचं काही चाललं नाही. त्यांनी कल्याणला आणि पुण्याला पत्र पाठवलं. लिहिलं, कसंही करून आनंदीला वाचवा. कल्याण, पुणं, सारा महाराष्ट्र हादरला. वर्तमानपत्रातून लिहून आलं, ठिकठिकाणी हिंदू धर्म बुडवल्याबद्दल डांगोरा पिटण्यात आला. कल्याणला आनंदीच्या माहेरी दुःखाचा डोंब उसळला. तिची आई अजून जिवंत होती. लहान भाऊ शाळेत जात होता. गोपाळरावांच्या स्वभावामुळे आनंदीचं माहेर तुटलं होतं. लग्न झाल्यापासून आनंदी इतर जगापासून पूर्णतः तुटली होती. ती जणू निर्जन बेटावर राहत होती. सभोवार फक्त पुस्तकं आणि ज्ञानाचा सागर होता. आनंदीच्या माहेरी विचारविनिमय झाला. पत्र रवाना झालं. बाळाची तब्येत फार बिघडली आहे, तातडीने आलात तरच भेट होईल. त्याचा पळाचाही भरोसा नाही. गोपाळरावांनी पत्र वाचून आनंदीला दिलं. आनंदीने वाचलं. डोळे पाणावले तिचे. गेले 2-3 महिने भयंकर तणावात गेले. लोकांनी हर तऱ्हेनं छळलं. वडिलांसारखे मानलेले दांडेकर तुरावले आणि आता कल्याणहून आलेल्या पत्रानं तर कळसच केला. तिनं अश्रू पुसत विचारलं, काय करायचं? ते तूच ठरवायचं. मला वाटतं जाऊन यावं. बाळाची प्रकृती ठीक नाही. कशावरून? तुझे अमेरिकेला जाणं त्यांना सहन होत नाही. बाळाचं आजारपण खोटं असणार. त्याच्या नावाखाली तुला कल्याणला बोलावून अडकवण्याचा विचार दिसतो. ती म्हणाली, कदाचित खरंही असेल. खरं असलं तरी जाण्याची गरज नाही. खरं असलं तरी कलकत्त्याहून कल्याणला पोचायला 6 दिवस लागतात. तोपर्यंत सर्व खलास झालेलं असेल. असं कसं बोलवतो तुम्हाला? मग तू तिथे जाऊन काय करणार? मृत्यू कोणाच्या हातात नाही. मात्र तू तिथे गेलीस तर अमेरिका विसर. त्यांच्या डोळ्यात ती विक्षिप्त आग भडकली. म्हणाले, तू अमेरिकेत जायचं नुसतं नाटक करतेस. तुलाही इथेच राहायचंय. तू भित्री नादान आहेस. कदाचित तूच मला न कळत पत्र पाठवलं असशील. आनंदीनं चमकून नवऱ्याकडे पाहिलं. घृणेची एक लहर नकळत तिच्या मनात उमटली. जंगली हिंस्र श्वापदाच्या तावडीत सापडावं तसं तिला झालं. ढसा ढसा रडली. रडणं भेकणं बंद कर. तुला नक्की जायचंय की नाही ते एकदाच ठरव. उद्या तिकडे गेलीस आणि मी इकडे आजारी पडलो, मेलो तर?
ती पाया पडत म्हणाली, असं नका हो बोलू. ते विजेसारखे गडगडाट करत ओरडले, बाळ मरो, मी मेलो तरी हरकत नाही, पण तू जाणार की नाही ते ठरव. मी नाही जात कल्याणला, अमेरिकेला जाते, पण तुम्ही असं वेडं विद्रं बोलू नका. नंतरचा महिना सगळी तयारी, पैशाची जुळवाजुळव करण्यात गेला. कार्पेंटर मावशीला पत्र गेलं. पूर्ण तयारी झाली. दिवस जवळ येत चालला. लोकांचे अडथळे आणणं सुरूच होतं. शेवटी लोकांनी शाळेत निरोप समारंभ आयोजित केला. जावं की न जावं यावर चर्चा झाली. गोपाळरावांचे मत होते जाऊ नये, पण आनंदीनं हट्ट धरला. म्हणाली, जायलाच हवं आणि भाषणही करायलाच हवं. पण तू अजून सभेत भाषण केलेलं नाहीस, त्यात काय विशेष? आपले विचार सांगायचे. भाषण इंग्रजीतून करावं लागेल. करीन की. गोपाळरावांना वाटलं बायको किती उंचावर उभी आहे. संध्याकाळी शाळेच्या दिवाणखान्यात भाषणं झाली. 300-400 बंगाली स्त्री पुरुष जमले होते. ब्राह्मणाची बाई इंग्रजीत भाषण करणार हे आकर्षण होतं. एक वेळ अमेरिकेत जाणं शक्य आहे, पण सभेत उभं राहून इंग्रजीत भाषण बाईनं करायचं? खचाखच हॉल भरला होता. व्यासपीठावर खुर्च्या मांडल्या होत्या. समारंभ सुरू झाला. आनंदीनं बोलण्यास सुरुवात केली. सुरुवातीला थोडी चाचपटली. गोपाळरावांना वाटलं हिची फजिती होईल, पण 4-5 वाक्यांनंतर सफाईदार इंग्रजीत भाषणाचा ओघ अस्खलित सुरू झाला. म्हणाली, जगाच्या पाठीवर हिंदुस्थाना इतका मागास देश नाही. हिंदुस्थानात स्त्री डॉक्टरांची अत्यंत जरुरी आहे. आपल्या स्त्रिया आजारी पडल्या तर त्यानंतर पुरुष वैद्य किंवा डॉक्टरकडून तपासून घेत नाहीत. म्हणून मी अमेरिकेत जात आहे आणि तिथे गेल्यावरही आपण हिंदू गृहिणीप्रमाणेच वर्तन ठेवू. आहार विहार पोशाख आपल्या हिंदूंप्रमाणेच ठेवीन. हे तिनं अनेक उदाहरणं देऊन स्पष्ट केलं. गोपाळरावांना तिचे ते ज्ञान, सभाधीटपणा, सफाई, मार्मिकता सगळंच अपरिचित होतं. क्षणभर त्यांना वाटलं की ही आनंदी नसून दुसरीच कोणीतरी रणरागिणी अंबाबाईचं स्वरूप आहे. मंडळी, आता पुढे काय होतंय? आनंदीबाई खरंच अमेरिकेला जात आहेत का, का गोपाळराव आणि त्या परत इथेच राहणार आहेत? ते आपण पुढच्या भागात बघूया. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. मीनाक्षीताई, आपले खूप खूप आभार. उद्या पुन्हा पुढच्या भागासह भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.